राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात अत्यंत जोमाने संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. दररोज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य महिला, युवक, विविध पक्ष संघटनांतील पदाधिकारी, कार्यकर्ते राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या नेतृत्वावर प्रेरित होऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात दाखल होत आहेत. येवला शहरात सर्व समाज घटकांमध्ये दांडगा जनसंपर्क असणारे योगेशभाऊ मोहारे यांची राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या येवला शहर अध्यक्षपदी, तर तालुक्यात जनसंपर्क असणारे गणेश कोतवाल यांची येवला तालुका उपाध्यक्षपदी राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी येवल्यातील बैठकीत निवड जाहीर केली. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे येवला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांत निकम यांच्या नेतृत्वाखाली येवला शहर आणि तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते पक्षामध्ये दाखल होत आहेत. यावेळी येवला तालुका युवा नेते तुषारभाऊ वाघ, युवा आघाडी महाराष्ट्र जनसंपर्क प्रमुख संतोषभाऊ राजगुरू यांनी बैठकीचे आयोजन केले होते. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विजयराजजी पगारे, युवा नेतृत्व बिपिन कटारे, निफाड तालुका अध्यक्ष भूषणभाई पगारे, ग्रामीण जिल्हा नेते शिवाजीराव गायकवाड, प्रशांतभाऊ कटारे, येवला नेते विजय भाटे, प्रसिद्धी प्रमुख वाल्मिक खरात, नितेश कांबळे, निलेश शेळके, गणेश कुडके, स्वप्नील पगारे, सागर गोसावी, सूर्यकांत गोसावी आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.